नमस्कार, Pratiksha's Recipes आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला रवा आणि बटाट्यापासून मस्त असा चटपटीत नाश्ता दाखवणार आहे. याला आपण stuffed rava dhokla सुद्धा म्हणू शकतो. दोन रव्याच्या मस्त स्पंजी लेअर आहे, त्यामध्ये हा आलू मसाला मी स्टफ केलेला आहे. आलू मसाला अतिशय चटपटीत मसालेदार बनून तयार झालेला आहे. रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नव्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बारीक रवा घेतलेला आहे, जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. आता यामध्ये त्याच प्रमाणात दही घेतलेलं आहे, चवीपुरता मीठ घालायचं आणि दह्यामध्ये ना अगोदर आपल्याला रवा भिजवून घ्यायचा आहे. जर पूर्णपणे रवा दह्यामध्ये भिजला नाही तर वरतून थोडंसं पाणी टाकू शकता. आता इथे बघा छान दह्याबरोबर रवा मिक्स झालेला आहे. झाकून आता साधारण आतमधली बटाट्याची चटणी तयार होईपर्यंत किंवा स्टफिंग तयार होईपर्यंत हा मी भिजत ठेवते साईडला. कढाईमध्ये एक चमचा तेल गरम केलं, यावर मोहरी आणि जिरं घालायचं आहे. दोन्ही तेलावर छान फुलू द्यायचं, तडतडू द्यायचं. त्यानंतर दोन मध्यम आकारचे कांदे बारीकसर चिरून घेतले, ते आपण या फोडणीमध्ये छान असे परतून घेतलेले आहेत. सुक्या मसाल्यांमध्ये यात मी आता टाकणार आहे एक टीस्पून लाल तिखट, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना जिरा पूड. सिंपल मसाला आहे पण अप्रतिम असा चवीचा हा आलू मसाला बनून तयार होतो. कमी गॅसवर मसाले परतून घेतले. त्यानंतर एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीकसर चिरून यामध्ये टाकलेला आहे. टोमॅटोमुळे ना खूप छान चटपटीत चव येते. एक वेळेला कांदा नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण टोमॅटो मात्र घाला. इथे मी चवीपुरतं मीठ घातलंय. त्यानंतर तीन मध्यम आकाराचे बटाटे उकळून असे हाताने स्मॅश करून यामध्ये टाकलेले आहेत, तेही छान परतवत आपण आता मिक्स करून घेऊया. तर जास्त परतवण्याची गरज नाहीये. इथे मी आता गॅस बंद केलेला आहे. वरतून थोडंसं लिंबाचा रस पिळून घेते, याने आणखी छान मस्त चटपटीतपणा येतो ह्या चटणीला. तर इथे आपला स्टफिंगसाठी आलू मसाला किंवा आलूची चटणी बनून तयार आहे. चटणी तयार होईपर्यंत रवाही अतिशय मस्त मुरला गेलेला आहे दह्यामध्ये. बघा घट्टसर हे मिश्रण म्हणून तयार झालंय. आता यामध्ये ना आपण इनो घालणार आहोत लेमन फ्लेवरचा, किंवा याऐवजी ना खाण्याचा सोडा किंवा अर्धा चमचा बेकिंग सोडा घालू शकता. आता ह्या इनोवर मी थोडंसं पाणी टाकून हा ॲक्टिवेट करून घेतला. छान आता रव्याबरोबर मिक्स करून घेते. गरजेनुसार यामध्ये पाणी ओतून छान आता याचं सैलसर बॅटर तयार करून घेणार आहे. इनोमुळे ना छान मस्त जाळी पडेल याला आणि मस्त असे जाळीदार आपला हा नाश्ता तयार होईल. कन्सिस्टन्सी बघा कशी आहे. आता ह्या भांड्यामध्ये मी हा नाश्ता बनवणार आहे. तर याला अगोदर तेल लावून घेतले व्यवस्थित, म्हणजे आपल्याला हा ढोकळा डिमोल्ड करता येईल. आता यामध्ये साधारण तीन पळीभर बॅटर एकसारखं पसरून घेतलेला आहे आणि टॅप करून घ्यायचा, म्हणजे समप्रमाणात आपण खाली आणि वरती असं बॅटर वापरणार आहोत. तर निम्म बॅटर या डब्यामध्ये मी ओतून घेतलंय. आता त्याला आपण ना साधारण तीन चार मिनिटांसाठी मध्यम आचेवर वाफ देणार आहोत. कढाईमध्ये दोन ग्लास पाणी केले, त्यामध्ये स्टँड ठेवला आणि त्यामध्ये हा डब्बा ठेवलाय, वरतून झाकण ठेवलं. आता इथे आलू मसाला छान थंड झालेला आहे, याचा आपण आता गोळा तयार करून घेऊयात. तर बघा, बटाटे जर मध्यम उकडलेले असतील ना तर मस्त असं पटकन हे मिश्रण मिळून येतं. अति बटाटा उकडलेला नको, नाहीतर मिश्रण मळून येणार नाही. तर बघा, अंदाज घेत मी असं याचं हे थापून घेतलेलं आहे आलू मसाला, म्हणजे आपल्याला या यामध्ये स्टफ करता येईल. तर इथे आता हे मिश्रण हलकंसं वाफवलं गेलं आहे तीन चार मिनिटांकरता. आता यामध्ये ना हा आलू मसाला आपण टाकून देऊयात आणि वरतून हे शिल्लक जे बॅटर आहे ना ते आपण पसरून देऊयात. तर कडेला बघा जागा शिल्लक आहे, त्यामध्ये सुद्धा व्यवस्थित आपल्याला हे बॅटर जे आहे ना ते भरून द्यायचं आहे. कुठेही जागा शिल्लक ठेवायची नाही. जर तुम्हाला आलू मसाल्याऐवजी एखाद कुठली हिरवी लाल चटणी आवडत असेल ना ती सुद्धा तुम्ही यामध्ये स्टफ करू शकता. अप्रतिम असा हा नाश्ता बनून तयार होतो. आणि बघा आता बॅटर व्यवस्थित पसरून घेतलेला आहे. आता झाकून साधारण पंधरा मिनिटांसाठी ना आपण हा नाश्ता वाफवून घेणार आहोत. तर इथे पंधरा मिनिटे झालेली आहे, मध्यम आचेवर मस्तपैकी वाफून तयार झालेला आहे. गॅस बंद केला. आता ह्या ढोकळ्याची ना वरची बाजू मस्त कोरडी झालेली आहे. आता हा मी थंड होण्याकरता काढून घेते. व्यवस्थित थंड झाला आहे. सुरणी याच्या कडा मी आता लूज करून घेते, म्हणजे डब्यातनं आपल्याला पटकन हा बाहेर काढता येईल. तर बघा हातावर अगदी सहज थोडासा डबा टॅप केला आणि हा stuffed rava dhokla लगेच डिमोल्ड झाला, बाहेर निघाला. मस्त जाळी पडलेली आहे, अतिशय गरमागरम आहे, स्पंजी बनून तयार झालेला आहे. कुठेही यामध्ये आपल्याला आलू मसाला बाहेर दिसत नाहीये. बघा जाळी फार सुंदर पडली आहे. तडका देण्याकरता पळीमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केला, अर्धा चमचा मोहरी घातली, दोन चिमूट हिंग घातला, सात आठ कढीपत्त्याचे पाने घातले. कडकडीत अशी फोडणी ह्या नाश्त्यावर आपल्याला द्यायची आहे. आवडीप्रमाणे यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या घालू शकता, जिरं घालू शकता. मस्त कडकडीत फोडणी पसरून दिलेली आहे. आणि याचे आता मी आठ काप करून घेणार आहे, म्हणजे त्रिकोणी आकारामध्ये मस्त छोटे छोटे याचे काप करून घेणार आहे. दिसायलाही मस्त वाटतं. ही रेसिपी एकदा आवर्जून नक्की करूनच बघा. टोमॅटो केचप बरोबर तर फार अप्रतिम लागते. रेसिपी केल्यानंतर कशी झाली हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त नवीन रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.